स्वागत आहे. मी आज तुम्हाला असं एक वाटी रव्याचा गरम गरम शिरा करून दाखवणार आहे. बघा, आपलं ड्रायफ्रूट टाकायचे असेल टाकायचे, मी नंतर टाकणार आहे. बघा, असा रवा छानपैकी असं भाजून घ्यायचा आणि तेवढं त्याचं दुपटीनं आपण जरा गरम पाणी घेणार आहोत आणि चांगला आपण भाजून घेणार आहोत रवा असा. <clears throat> असं छान आपलं भाजून घ्यायचं आहे. छान भाजला की तसं हे पण होतो आणि गरम पाणी टाकल्यानंतर मऊ होतो फार. केळीचा पण शिरा करता येतो आपल्याला, आपण करून कधी देवाच्या नैवेद्यासाठी करायला लागतो आपल्याला. बघा, असं छान रवा भाजून घेतलेला आहे मी आणि त्याच्या दुपटीनं मी एक वाटी रवा ना दोन वाटी पाणी घेतलं, गरम पाणी करून घ्यायचं, म्हणजे तो खूप असं मऊ होतो छान शिजतो असा. असं वास खमंग वास येईपर्यंत आपण रवा भाजून घेणार आहोत असा. हे बघा, भाजला रवा, आता आपण त्यात पाणी टाकणार आहोत. आता हे बघा, वाफ अंगावर येते, जपून टाकायची. बघा, छानपैकी असा गरम पाण्यामुळे एकदम तो लगेच येऊन रवा चांगला भिजतो, दाट होतो छानपैकी. साखर नंतर टाकायची. थोडा रवा असा हे झाला, थंड पाण्याने तो नसता एवढा, थंड पाण्याने चवीला पण लागत नाही. कधी रव्याला शिऱ्याला गरम पाणीच करून घ्यायचं. उपम्याला पण तर आपण करूनच घेतो, पण शिऱ्याला पण तसं गरम पाणी करायचं. व्हिडिओ आवडेल लाईक सबस्क्राईब जरूर करत जा. म्हणजे आता बऱ्यापैकी व्हिडिओ छान चालता येईल. मध्ये माझा थोडा प्रॉब्लेम होता म्हणून मी व्हिडिओ नाही केले. हे बघा,
ठेवतात.
हे बघा, आता शिरा आपलं जसे गोड आपल्या गोड आपल्याला जसं आवडतं तसं टाकायचं आहे. आम्हाला जास्त गोडच लागतो. ह्याचा रवा टाकायचा. आता झालं ना, थोडासा साखर असं मिक्स करून घ्यायची, मग आपण झाकण ठेवायचं 2 मिनटं. मी स्वामींसाठी करते. बघा, आता आपण काय करायचं, तो झाकण ठेवून देऊ आपण. मऊ होईल तो. थोडंसं झाकण ठेवायचं 5 मिनटं, असं छान शिजतो. छान असा लुसलुस आपला शिरा झालेला आहे आणि हे नैवेद्यासाठी केलेलं आहे. बघा, आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. ओम साई.